नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर मी आहे नेहा शेरे आणि मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. तर आज मी ओवीला घेऊन चालली आहे डोळ्यांच्या डॉक्टरकडे, आय स्पेशालिस्टकडे, कारण ओवीच्या डोळ्यातनं सारखं घाण येतं आहे. सकाळी उठली का आज तर तिचे डोळेसुद्धा उघडत नव्हते एवढं, म्हणजे मी दोन्ही हातांनी तिचे डोळे उघडले, मग कोमट पाण्याने डोळे स्वच्छ केले. खूप घाण आलेली होती आणि एक दोन दिवसापूर्वी तिच्या डोळ्यांना अशी सूज आली होती, डोळे लाल लाल झाले होते. मी तिला तेव्हाही डॉक्टरांकडे नेलं होतं. मला वाटलं की तिला डोळे वगैरे आले असतील, पण मी सेकंड टाईम डॉक्टरांकडे नेलं तेव्हा डॉक्टर बोलले की मला वाटत नाही असं काही आहे म्हणून, तर तुम्ही एकदा डोळ्यांच्या डॉक्टरांकडे तिला दाखवून बघा. तर आज मी त्याच्यासाठीच तिला घेऊन चालली आहे डोळ्यांच्या डॉक्टरांकडे. तर बघू डॉक्टर काय म्हणतात ते. आता आम्ही निघालो आहोत हॉस्पिटल जाण्यासाठी. आम्ही पायी पायीच चाललो आहोत, कारण जवळच आहे, स्टेशन जवळच आहे डोळ्यांचं हॉस्पिटल. तर आम्ही जात आहोत तिकडे.
मला पण.
हाय कर, बोल बोल.
हा. तर फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे हॉस्पिटल. सांगितला सांगितला.
तर थोडीशी भीती वाटत आहे मला, काय बोलतात डॉक्टर, डोळ्यांचं आहे जरा. मला चष्मा आहे ऑलरेडीच, पण तिला असं काही व्हायला नको. चष्मा वगैरे तर मला वाटते नसेलच असा काही प्रॉब्लेम, आणि नसायलाच पाहिजे. तर बघूया काय होईल ते. आता आम्ही पोहोचलेलो आहोत हॉस्पिटलजवळ. तुम्हाला मी हॉस्पिटल दाखवते.
डोळ्याचा.
तर हे बघा, हे आहे साई दृष्टी हॉस्पिटल. चल.
काढायचं आहे.
हो बेटा, हो, चप्पल काढायचे.
हा. हे काढून देतो.
हा रिसेप्शन एरिया आहे हॉस्पिटलचा आणि इथे आम्हाला बोलवलेलं होतं चेकअपसाठी. आम्ही मध्ये गेलो आणि ओवीला त्यांनी नंबर्स वगैरे वाचायला लावले. ओवीने परफेक्ट वाचले होते नंबर्स, तरीही तिचा काय प्रॉब्लेम आहे जाणून घेण्यासाठी त्यांनी ओवीच्या डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकले, जेणेकरून जे बुबुळ असतात ते मोठे दिसतात त्यांना त्याच्यानंतर, आणि काही इन्फेक्शन असेल, काही प्रॉब्लेम असेल तर ते कळतं. आणि ओवी बघा ड्रॉप टाकल्यानंतर खूप रडत होती आणि ओवीचं चेकअप झालं आणि काही निघालं नाही, काही प्रॉब्लेम नव्हता. मग आम्ही ड्रॉप वगैरे घेऊन परत घरी आलो. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण नाही मारलं.
धन्यवाद.
तर इथे चेकअप झालेला आहे ओवीचं. मला तर भीतीच वाटत होती.
मला माहिती आहे, मला ना काहीतरी दाखवलेलं. काय दाखवलेलं ग?
काय नंबर्स दाखवले होते.
काय हा नंबर दाखवले होते. अजून चेकअप केलं, चेकअप आणखी काही छान दाखवलेलं, ते वालं दाखवलेलं.
बस. हम्म.
त्याच्यात थोडीशी धूळ होती, माती थोडीशी थोडीशी.
हम्म. हम्म.
तिथं ते असं पकडायचा बलून पण होता रेड कलरचा.
ओके.
असं असते ना ते ते गोल गोल कलरचा ते वाला.
इकडे इकडे हो इकडे. अच्छा.
मम्मा.